To go kayaking on the Kham. आणि हो हो, पण इथून खाली 12 चेक डॅम्स आहेत, इथून नाही करू शकत.
तर ह्या नदीत त्यांना कायाकिंग करायचं आहे. हो.
पण last check dam to Jayakwadi तिथे आपण ट्राय केलं होतं मागच्या वर्षी. तर एक कायाक खरेदी केली आणि सुरू केलं.
नताशा झरीन अत्यंत उच्च विद्याविभूषित, आई वडील डहाणूजवळ एका खेड्यामध्ये मुंबईच्या छान अशा अर्बन लाईफला सोडून गेले. तिथे एक सुंदर शाळा केली. खूप मोठ्या मोठ्या जगातल्या संधी सोडून ही आपली कन्या आपल्या शहराचं सुंदर सौंदर्यीकरण वाढवण्यासाठी आणि ह्या खाम नदीमध्ये जिथं काही वर्षापूर्वी आम्ही येण्याचा विचार पण करू शकत नव्हतो, त्याला नंदनवन करणारी अशी आधुनिक परी असं म्हणता येईल, अशी ही नताशा झरीन. झरीन म्हणजे बहुतेक ही पारसी असावी असं मला वाटतं, बरोबर? You are from Parsi family. आणि अंदमानमध्ये ती अतिशय सुंदर जॉब करत होती. तिला जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणी करोडो रुपयाच्या नोकरी होत्या. त्या सोडून फक्त एन्व्हायरमेंट पॅशन असलेली नताशा झरीन आज आपल्या बरोबर आहेत. मला आठवतंय की मी जेव्हा लहानपणी इथे यायचो तेव्हा ह्या प्रचंड वासाने मी इथून पळून जायचो. पण इथं सुंदर गार्डन करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर नताशा, गौरी आणि त्यांच्या टीमनी. आणि इथंच नाही तर महाराष्ट्रात, देशात आणि परदेशातही कचरा निर्मूलनासाठी आणि एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनसाठी ते अत्यंत चांगलं काम करतायत. आपण त्यांच्याशी आता पुढे बोलत जाऊ. ही अत्यंत सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत, लॉन केलेली आहे, काही इथं एम्फी थिएटर केलंय. त्याच्यामुळे असं वाटतच नाही की आपण एखाद्या नालावाजा नदीत आलो होतो, एखाद्या सुंदर ठिकाणी आलो होतो. हे सगळं कर्तृत्व कोणाचं असेल तर ह्यांचं आहे. त्यांनी खूप कष्ट केले आहेत. हिची जी पार्टनर आहे गौरी मिराशी, तिला मी लहानपणापासून ओळखतो. अमेरिकेत शिक्षण घेऊन ती एका परत ग्रामीण भागाकडे आली आणि ग्रामीण भाग सुजलाम सुफलाम भारत करण्याचं स्वप्न त्यांचं आहे. आपण सगळे त्यांचे विचार पुढच्या काळात ऐकून घेऊ. एकच मला मुझे एक ही पूछना है Natasha ji, are you happy जो आपने काम किया उसमें आपको सेटिस्फाई लगता है कि हमने कुछ करके दिखाया और हम और कुछ कर सकते हैं?
Yes, definitely. That's what keeps me doing the work that I do. म्हणजे आम्ही हे सगळं काम करतोय कारण ह्याच्यातनं आम्हाला खूप सॅटिस्फॅक्शन भेटतंय. आमचे टीम जे आहे सगळ्यांसोबत मिळून करतोय, तर जे अशक्य असं वाटत होतं पहिले त्याला थोडंफार शक्य करून घेणं ह्याच्यात आमची पूर्ण टीम सगळ्यांना खूप सॅटिस्फॅक्शन भेटतंय म्हणून आपण काम करतोय.
खूपच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
नताशाचे सासू सासरे म्हणजे नताशाचा मिस्टर समीर केळकर खूप मोठा उद्योग चालवतो आणि तिची सासू म्हणजे समीरची आई मोहिनी केळकर या मराठवाड्यातल्या पहिल्या इंजिनियर आहेत की ज्यांनी खूप मोठा स्वतःचा उद्योग उभा केला आहे. एका बाजूला एवढं ऐश्वर असताना सुद्धा अशा ठिकाणी जाऊन काम करण्याची प्रेरणा आणि त्यातून काही नंदनवन करणं हे खरोखरच आजच्या काळातलं एक अद्भुत काम आहे. पूर्वी जसं लोक म्हणायचे की आम्हाला परी भेटली आणि तिने आमचं जीवन बदललं, अशी ही आधुनिक परी असं आपण तिचं नाव देऊ शकतो. She is a modern angel. She is going to change our society and our city. We really appreciate you. आम्ही तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण आता तिच्याबरोबर बाकीचं राऊंड घेऊया.
आपल्या शहरातील दोन कर्तृत्ववान महिला समोर येऊन इतकं चांगलं कार्य करत आहेत, याविषयी अधिक जाणून घ्यायला तुम्हाला नक्कीच आवडेल. तेव्हा या मुलाखतीचा दुसरा भाग आम्ही लवकरच प्रसारित करत आहोत. आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.